नमस्कार, मी कांचन, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज vlog सुरू करायला आरोही माझ्यासोबत. ती आज दुपारी आता दोन वाजलेत, मग बोर होत होतं, ती आत्ता झोपेतून उठली. म्हटलं चला ब्लॉग तर स्टार्ट करूया. मग मी केव्हाची स्केच काढत बसली होती. स्केच दाखवते मी तुम्हाला कसं स्केच काढला आहे मी, दाखवते मी, जमला की नाही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. बॅक कॅमेराने दाखवते मी तुम्हाला. घरातून व्ह्यू बघा आज किती छान दिसतोय. मी बघा इथं काय लावलेलं आहे. मी आरूला घाबरवायसाठी लावला, पण ती घाबरतच नाही. इकडे आहे ग, इकडे माझ्याकडे. ती बघा घाबरतच नाही अजिबात. हो काय माहित तोंडाला, अजिबात घाबरत नाही ती. आणि तुम्ही म्हणणार ते काय असं, आरूसाठी नवीन चेंडू घेतला ना, त्या चेंडूला हे लावलेलं होतं. तुम्ही तिला घाबरवत होते पण ती घाबरतच नाही. तिला पण लावलं मी, ती लगेच पळते, त्याला हात लावते. ती बघा दूर दूर पळते ती बघा. तर आता वाजता आहेत संध्याकाळचे सात आणि आरूची झोपायची तयारी चालली आहे. त्यामुळे तिला मी सगळ्यात आधी आता आज फक्त खिचडीच केली आहे, आम्ही दोनच जण होतो म्हणून. मग तिला सगळ्यात आधी मी खिचडी खाऊ घालून दिली. माझं जेवण राहिलंच आहे अजून, तिला झोपवून देते आधी, त्यानंतर मी जेवण करेल. हो नमस्कार कर, बाय कर, bye, see you see you. तर पहिले आपण ब्लॉग तर एंड करून देऊ. ब्लॉग एंड करायचाच राहिला आहे, पण आजचा ब्लॉग खूप लहान झाला आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.